सगळी कामं आम्ही केली, आमच्या कामाचे उद्घाटन ऋतुराज दादा तुम्ही केला. तुमच्या काकांना केलेले कामं खासदार मंडलिक साहेबांनी मला निधी दिलाय काका असं म्हणायची तुमच्यात हिंमत नाही का? मात्र आता काँग्रेसचे उमेदवार जेव्हा उभारतात त्यावेळी त्यांनी भाषणामध्ये आम्हाला विचारतायत की तुमच्या खासदारांनी काय केलं. अहो आमच्याबरोबर उद्घाटन तुम्ही केला, खासदार साहेबांचा निधी तुम्ही वापरला, तुम्हाला लाज वाटत नाही का ऋतुराज दादा आमचा निधी वापरत असताना?
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
मला निश्चितपणानं दोन हजार एकोणीसची आठवण करून द्यायची आहे. दोन हजार एकोणीस साली तुम्ही सर्व जणांनी प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांना खासदार केलं आणि दोन हजार एकोणीसला आम्ही दोन लाख एकाहत्तर हजार मतांचे लीडनं खासदार झालो. खासदार झाल्यानंतर एक दोन महिन्यानंतर तुम्हाला माहिती आहे की या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फार मोठा महापूर आला आणि महापुरामध्ये आमच्या सर्वच आम्ही नेते लोकांना बोटी देण्यापासून वाचवण्याकरिता ते खासदार किचनच्या संकल्पनेतनं अन्नधान्य देण्यापर्यंत आम्ही काम केलं. दोन महिने गेले, दोन महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक आली, पुन्हा दोन महिने गेले आणि त्याच्यानंतर कोरोना आला. कोरोना इतका भयंकर होता की तो तुमच्या आमच्या आयुष्यातनं दोन वर्ष काय गेला नाही. आता कोविडमध्ये अनेक नेत्यांनी सर्वांनीच कामं केली. कोविडमध्ये लॉकडाऊनच्या मध्ये आपण सर्वजण घरात होता, पण आम्ही मात्र सर्व ठिकाणी फिरत होतो लोकप्रतिनिधी म्हणून. कलेक्टर ऑफिस असो, सर्व ठिकाणी प्राध्यापक संजय मंडलिक साहेब, खासदार मंडलिक साहेब हे कोविडमध्ये अत्य-, अत्यंत पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं काम करत होते. दोन वर्षानंतर शिंदे गटात जायचा आपण निर्णय घेतला. माननीय उद्धव साहेबांच्याकडनं आम्हाला त्यावेळी एकही रुपयाचा निधी मिळायचा नाही आणि मग आम्ही शिंदे गट निर्माण केला. शिंदे गटात आल्याच्या नंतर आम्हाला भरभरून असा निधी माननीय शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील यांच्या माध्यमातून मिळाला आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये आम्ही आठशे कोटी रुपयाचा निधी दिला. कोल्हापूर शहरामध्ये सहाशे शहात्तर कोटी रुपयाचा निधी दिला. पण आपल्या दक्षिण मतदारसंघामध्ये जर बोलायचं झालं तर उंचगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एक कोटी पन्नास हजार रुपये आपण दिले. मुडशिंगी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दोन कोटी पन्नास हजार रुपये दिले. उळजळवाडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एक कोटी पन्नास हजार दिले. पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दोन कोटी अकरा लाख रुपये दिले. निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दोन कोटी पन्नास लाख रुपये दिले. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून गोकुळ शिरगाव ते खापरेमाळा कंदलगाव यासाठी दोन कोटी चाळीस लाख रुपये दिले. सी आर एफ फंडातून चिंचवाड ते रुकडी, शेंडा पार्क पासून कंदलगाव, कोगिल खुर्द यासाठी पंधरा कोटी चव्वेचाळीस लाख रुपये दिले.
तीस चोपन्न मधनं साठ लाख रुपये दिले. एकूण दक्षिण मतदारसंघामध्ये अमल साहेब आम्ही या पाच वर्षामध्ये बत्तीस कोटी एकवीस लाख साठ हजार रुपयाचा निधी हा प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांनी दिला. मगाशी रिंकू दादा बोलले की तुमच्या कामाचं उद्घाटन इकडचे स्थानिक जे आमदार ऋतुराज पाटील आहेत यांनी केलं, हे मात्र रिंकू दादा खरं आहे. आता लोक आम्हाला आणि विचारायला नकोत म्हणून मी पुरावे आणलेच आहेत. हे तुमचे स्थानिक आमदार ऋतुराज पाटील कुणाच्या बरोबर आहेत? माझ्या बरोबर. निधी कुणाचा? आमच्या खासदारांचा. उद्घाटन कुणी केलं? त्यांनी केलं. आता तुम्हाला मी पुराव्यानिशी दाखवतो. हे साळुंके नगरमधला हा फोटो आहे. कधीचा आहे? एकोणीस फेब्रुवारी, आताचा. किती महिने झाले? तीन ते चार महिने झाले. आता फंड आमचा, उद्घाटन तुमचे, हे तुम्ही बऱ्यापैकी केलाय. आता जेव्हा आम्ही निवडणुकीला उभारलो त्याच्यानंतर पडळकर साहेब त्यांनी विचारतात आम्हाला की तुम्ही काय कामं केली. अहो हे सगळे पुरावे निशी आम्ही बोलतोय. ही सगळी कामं आम्ही केली. आमच्या कामाचे उद्घाटन ऋतुराज दादा तुम्ही केला. तुमच्या काकांना केलेले कामं खासदार मंडलिक साहेबांनी मला निधी दिलाय काका असं म्हणायची तुमच्यात हिंमत नाही का? हे ऋतुराज पाटलांना माझा या निमित्त प्रश्न असेल. या बोंद्रे नगरमध्ये बोंद्रे नगर ते पाडळी हा जाणारा रस्ता रिंकू दादा आपण साठ लाख रुपयाचा दिला. याचं मात्र उद्घाटन आम्ही केलं, पण इतर आम्ही इतर कामं त्यामध्ये बत्तीस कोटी चाळीस लाख रुपयाची जी कामं आहेत या कामांचं उद्घाटन तुम्ही केला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा फोटो बघा, दिसतात काय? आमदार ऋतुराज पाटील. कुणाचा फंड? फंड आमचा. उद्घाटन कोण करतंय? आमदार करतायत. मी एवढ्यासाठी तुम्हाला सांगतोय की फंड हा आमचा होता, त्यांचा नव्हता. आम्ही फक्त त्यांना उद्घाटन करण्याचा मान आमचं चुकलं की आम्ही त्यांना दिला. आणि झालं असं अमर साहेब, या सर्व काँग्रेसच्या नेत्यांनी बहिष्कार टाकला होता डीपीडीसीच्या मीटिंगला. आणि बहिष्कार टाकल्याच्या नंतर जर का बहिष्कार टाकला असेल तर तुम्हाला निधी नको आहे असंच झालं. पण बहिष्कार टाकल्याच्या नंतर इकडचे स्थानिक आमदार हे खासदार मंडलिक साहेबांकडे आले, हात पसरले आणि म्हटले की मला निधी बहिष्कार टाकायला लावलाय, बंटी काकांनी बहिष्कार टाकायला लावलाय, मला निधी काय इथनं पुढे मिळणार नाही, खासदार साहेब जरा तुम्ही मला निधी देताय काय? खासदार साहेबांनी कुठलाही विलंब लावला नाही. अमल साहेबांच्याकडे निधी होता. साहेब म्हटले निधी तुमच्या मतदारसंघामध्ये घ्या, मी काय तुम्हाला देत बसणार नाही, तुमच्या मतदारसंघात जिथं जिथं वापरायचं आहे वापरा, पण फक्त तिथं माझ्या नावाची पाटी लावा, एवढंच फक्त आम्ही त्यांना विनंती केली होती. कुठेही नावाची पाटी त्यांनी आमची लावली नाही, उद्घाटनाला त्यांनी आम्हाला बोलवलं नाही, काहीही केलं नाही. आणि मात्र आता काँग्रेसचे उमेदवार जेव्हा उभारतात त्यावेळी त्यांनी भाषणामध्ये आम्हाला विचारतायत की तुमच्या खासदारांनी काय केलं. अहो आमच्याबरोबर उद्घाटन तुम्ही केला, खासदार साहेबांचा निधी तुम्ही वापरला, तुम्हाला लाज वाटत नाही का ऋतुराज दादा आमचा निधी वापरत असताना? ही गोष्ट तुम्ही दक्षिण मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकांना सांगणं गरजेचे आहे. किमान माझं म्हणणं आहे तुमच्या काका बंटी साहेब असतील त्यांना तुम्ही सांगा की हा निधी खासदार मंडलिक साहेबांचा आहे. या दक्षिण मतदारसंघामध्ये बत्तीस कोटी एकवीस लाख साठ हजार रुपयाचा निधी हा आम्ही दिलाय.
हा निधी आमचा आहे, हा तुम्ही तुमच्या नावावर खपवू नका, ही एवढी विनंती मी आपल्या या निमित्त करतो. आज जास्त मी काय बोलणार नाही. साडेपाच सहा वाजल्यापासून आपण सर्वजण बसलेले आहात. बोलत असताना मी अमरसाहेब एवढंच सांगतो की पाच वर्षाआधी आमच्याकडनं काही चुका झाल्या असतील. मी ऋतुराज पाटलांचा एवढा प्रचार केला की मी बाकीचं सगळंच विसरून गेलो. ऋतुराज पाटलांना आमदार करण्यामध्ये माझी त्यात चूक आहे, सर्वात मोठी चूक आहे. आज मी तुम्हाला अमरदादा खरं वचन मी देतो, निवडणूक झाल्याच्या नंतर निकाल काय असू दे ते आम्हाला निश्चितपणानं चांगलाच असणार, पण अमर साहेबांना आमदार केल्याशिवाय मंडलिक गट स्वस्थ बसणार नाही हे या निमित्त निश्चितपणानं सांगू इच्छितो. आपल्याला सुद्धा सर्वांना विनंती आहे की आमचं चिन्ह धनुष्यबाण आहे, आम्ही काय दुसऱ्यावर टीका करून मतं मिळवत नाही आहोत. बत्तीस कोटी एकवीस लाख रुपयाची कामं आम्ही केल्यात. दक्षिण मतदारसंघातली प्रत्येक गावात प्रत्येक रस्ता आम्ही केलाय. या विकास कामाच्या जोरावर तुम्ही आम्हाला पुन्हा लोकसभेमध्ये पाठवावं ही विनंती मी आपल्या सर्वांना करतो. या निमित्त खरोखर आपण सर्वजण चांगल्या संख्येने जमलात. येत्या सात तारखेला सकाळी सात वाजता लवकरात लवकर मतदानाला बाहेर पडून धनुष्यबाण या चिन्हावर मतदान द्या.